आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी जिल्हा परिषदच्या ग्राउंडवरती या ठिकाणी शिवाजी नाईकनवरे हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. आळस न करता व्यायाम करण्यासाठी येतात. आपण बघू शकता, त्यांना विचारूया त्यांनी का व्यायामला येतात, त्यांचं नाव काय. सर, आपलं नाव काय आहे?
माझं नाव शिवाजी काशीनाथ नाईकनवरे.
बरं.
माझा व्यवसाय, मी कॉन्ट्रॅक्टर होतो. आता जवळपास मी 2015पासून माझं कॉन्ट्रॅक्टशिप बंद केलेलं आहे.
बरं.
आणि माझं स्वास्थ्य ठेवण्यासाठी, मी माझ्या शरीराची काळजी घेण्यासाठी, मी दररोजचा व्यायाम करण्यासाठी जे काही मला याच्याबद्दलची काही माहिती मिळाली, अगर मी माहिती घेतली आणि त्या माहितीनुसार मी जवळपास आज 15 वर्ष झालं ग्राउंड करतोय.
वा.
आणि ग्राउंड करत असताना मला त्याचे काही वेगळे अनुभव आलेत आणि त्या अनुभवानुसार मी माझं स्वास्थ्य अगदी चांगल्या पद्धतीनं ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि माझी एक विनंती आहे सर्वांना की सर्वांनी एक आपल्या स्वास्थ्यासाठी किंवा आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी प्रत्येकाने आपल्या शरीराची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. कारण आजच्या युगामध्ये माणसाला खूप काही ताणतणाव किंवा आपल्या मुलांचे असो किंवा आपल्या घरांचे असो, सगळ्यांचे काही ताणतणावाच्या ह्याच्यामध्ये जीवन जगावं लागतं. तर ह्यासाठी आपलं स्वास्थ्य ठेवणं खूप गरजेचं आहे. तर प्रत्येकाने आळस न करता रात्रीचं जेवण थोडंसं कमी करावं आणि सकाळी पहाटं किमान 5ला उठून तुम्ही स्वतः थोडंसं व्यायामासाठी बाहेर पडावं आणि आपलं आरोग्य चांगल्या पद्धतीनं सांभाळावं, एवढीच सर्वांना विनंती आहे. आणि मी खरंच सांगतो की माझ्या जीवनामध्ये काही प्रॉब्लेम आले होते मला आणि त्या प्रॉब्लेममुळं मी आज स्वास्थ्य माझं चांगलं ठेवण्याचा खूप काही प्रयत्न करतो आणि हे सर्वांनी करावं अशी माझी सर्वांना विनंती आहे. आणि हे स्वास्थ्य बाळगणं सगळ्याला गरजेचं आहे.
शिवाजी सर, आपलं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आपण 15 वर्षापासून आळस न करता येतात.
15
तुमचं वय काय सर आता?
सर, माझं वय 61 आहे चालू.
तुम्ही बघू शकता की 60 वर्षाचे यांचं वय आहे.
रनिंग.
तुम्ही बघू शकता यांचं फिटनेस किती स्ट्रॉंग आहे. 60 वर्ष असून देखील आज कमी वयामध्ये अनेक लोकांना आजार होतात, पण व्यायाम 15 वर्षापासून केला असल्यामुळे त्यांचं आरोग्य अतिशय फिट आहे. सर, आपलं खरंच आदर्श सर्वजण घेतलं पाहिजे आणि व्यायाम केलं पाहिजे. आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र.